बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता बी आर मार्ट, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. माऊली महिला विकास संस्था यांच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गडहिंग्लज महिला आयोजित एक दिवसीय फ्री मेकअप सेमिनारचे आयोजन करण्यात आले. याचा लाभ घेत असंख्य महिलांनी सौ अमरीन नवीद मुश्रीफ यांचे या सेमिनारबद्दल आभार मानले.
मी त्या सर्व माझ्या सहकारी महिलांचं, खरं तर शर्मिली मॅडमचं पण आणि आपल्या सगळ्यांचं मी अ, मनापासून आभार मानते. आपल्यासारख्या सगळ्या साध्या सुध्या राहणीमान घरातल्या ज्या आपल्या हाऊसवाईफ आपण ज्याला म्हणतो, गृहिणी, त्या सुद्धा या कार्यक्रमाचा त्या अ, लाभ घेऊ शकतात. आणि खरं तर ब्युटी पार्लर किंवा मेकअप हे फक्त आपण मॅगझिनमध्ये, टीव्ही मध्ये बघतो आणि तिथंच बघून संपतं असं नाही, कारण आपण दररोज आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काही ना काही आपल्याला टचअप म्हणा, घ- घरातून बाहेर पडताना म्हणा, आपल्याला गरज पडते. पडते की नाही? पडते ना? मग आपल्याला ते यायला पाहिजे, स्वतःच स्वतःची काळजी घ्यायला यायला पाहिजे, कारण आपण खुश तर मग आपलं सगळं कुटुंब खुश, बरोबर ना? म्हणून बाहेर पडताना आपण एवढा विचार करतो की आपल्याला कुठं कार्यक्रमाला जायचंय, तयार व्हायचंय तर काय घालायचं, हेअरस्टाईल कसा पाहिजे, मेकअप हे करू का ते करू, ह्याच्यासोबत हे दागिना जाईल का नाही जाईल, काय सूट होईल काय नाही होईल, माझ्या स्किन टोनला काय सूट होते हे सुद्धा आपल्याला माहित नसते. मग असा हा कार्यक्रम फिजाकडून मी ज्या आम्ही अरेंज करायचा हा एकच उद्देश होता की घरगुती म्हणजे महिलांना स्वतःवरच कॉन्फिडन्स वाढावा. म्हणजे चार चौघामध्ये गेला तर काहीतरी सेल्फ कॉन्फिडन्स, आपण तयार होऊन गेलो तर आपल्याला कसं एकदम छान वाटते का नाही, बोल्ड वाटते ना? मग ते तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण व्हावा आणि तुम्ही पण स्वतःवर थोडंसं प्रेम करावं आणि स्वतःसाठी थोडंसं जगावं, ह्याच निमित्ताने हा माऊली महिला संस्थेतर्फे तुमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि असेच हेच नाही फक्त वेगवेगळ्या फील्डमध्ये आम्ही काम करत आहोत आणि साहेबांच्या मार्फत आम्ही वेगवेगळ्या आम्ही मंगळागौरचा पण कार्यक्रम घेतो. आम्ही अ, लहान लहान मुलींना शाळेमध्ये जाऊन सुद्धा त्यांना आम्ही त्या स्वतःची आपली सेल्फ डिफेन्सची पण आम्ही त्यांना हा स्व- त्यांना ट्रेनिंग दिलेली. म्हणजे आम्ही असे वेगवेगळे उपक्रम ह्याच्यासाठी लाभत करत आहोत, कारण महिलांचा सर्वांगीण विकास विकास व्हावा एवढा साहेबांचा आणि आमचा उद्देश आहे आणि त्याला तुम्ही भरपूर प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी खरोखरच तुमची मनापासून.
माऊली विकास महिला संस्थेबद्दल जो सेमिनार घेण्यात आला, ते ज्या महिलांना काहीच मेकअप आर्टिस्ट नाही आहेत त्यांना अगदी घरगुती मेकअप, आपण आता बाहेर जायचं आहे अर्जंटली आणि काय केलं पाहिजे हे त्यांनी जे सांगितलं ते अतिशय सुंदररित्या सांगितलं आम्हाला.
नावीद सो मुश्रीफ जे आहेत ते के डी सी सीच्या माध्यमातून असतात. भाभी आहेत अमरीन भाभी, त्या महिला सशक्तीकरणासाठी प्रयत्न करीत आहेत. माझी आजी होती जी की आता नाही आहे, तर ती सांगायची की मुश्रीफ साहेब एक चांगला माणूस आहे, कधी आयुष्यात न भेटलेला माणूस, पण त्यांनी आतापर्यंत केलेली कामं असं म्हणतात की मुश्रीफ साहेबांकडे गेला आणि कुठलं काम झालं नाही असं ती व्यक्ती खाली हात परत आली, हात हलवत परत आली असं होतच नाही.
लांबून लांबून महिला आल्या फ्रीमध्ये, ह्या त्यांचं जितकं करावं तेवढं कौतुक थोडं आहे मॅडम.
त्यांनी एक चांगलं काम केलं आहे, महिलांसाठी एक चांगलं हे केलेलं आहे. ज्यांना मेकअप करता येत नाही त्यांच्यासाठी एक संधी दिलेली आहे.
हां,
आम्ही करत होतो, परंतु असं ब्लॅक नाहीतरी असं पॅची असं देत होतो.
आणि मेन म्हणजे असं ड्रॉप ड्रॉप जे मॅडमनी सांगितलं, आम्ही कसं ब्रश पूर्ण असं खाली वरती करत होतो ना, ते मॅडमने ड्रॉप ड्रॉप कसे टाकायचे ते एकदम परफेक्ट सांगितलं.
सो आपल्याला मार्केटमध्ये जाऊन आपण जेव्हा ब्रँड्स बघतो,
माझा मेकअप थोडा पॅची होत होता आणि थोडा ब्लॅक ब्लॅक होत होता. काय झालं किंवा माझी चूक काय झाली हे मला समजून आलं.
जे मुश्रीफ साहेबांनी जे राजकीय त्यांचं क्षेत्र आहे ते कुठल्याही गटातटाचा विचार न करता सर्वसामान्य तळागाळातील लोकांना जे मदत करतात ते अगदी एक देवदूतच म्हणता येतील असे आहे. त्यांना सॅल्यूट आहे. आणि त्यांचं हे कार्य जे पुढे वहिनी मुश्रीफ वहिनींच्या रूपाने जे लाभलेलं आहे ते अगदी अप्रतिम आहे. आणि
जर काही व्यक्तिमत्व असेल तर ते आहे हसन मुश्रीफ सर. त्यांची मी खूप मोठी फॅन आहे, कारण राजकारणातील एक ते खरोखर देव माणूस आहेत असं मी तरी वैयक्तिक मानते. खरोखर गोरगरिबांची खूपच म्हणजे सेवा केलेली आहे. सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांच्या समस्या सोडवणे हे मुश्रीफ सरांचं मुश्रीफ सरांचं खूप मोठं काम आहे.
कुठल्याही गटातटाचा विचार न करता.
तर त्यांच्या कुटुंबातून त्यांचे जे नावीद सर आहेत, त्यांचा मुलगा, ते पण राजकारणामध्ये खूप चांगलं काम करत आहेत. आणि आज त्यांच्याच मिसेस ज्या आहेत त्या अमरीन नावीद मुश्रीफ, त्यांनी इथं हा सेमिनार अटेंड केला. आणि खरं तर माझी काही पार्श्वभूमी नाही आहे पार्लरची, माझ्या बहिणीसोबत मी आले इथे, पण त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं की ज्यांना मेकअपमधलं काहीच माहिती नाही अशांना सुद्धा चांगल्या प्रकारे समजेल अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं आणि खूप छान वाटलं मला इथे येऊन.
हॅलो, माझं नाव फिजा आणि आज आम्ही हा कार्यक्रम घेतला आहे माऊली महिला विकास संस्था यांच्या सहकार्याने आणि आम्हाला भरपूर काय काय इंटरॅक्ट करायला मिळालं. जे गडहिंग्लजचे लेडीज आहेत त्यांनी खूप साथ दिला माझा आणि सगळ्या एकदम उत्साहित होते. म्हणजे मी असं शॉकमध्ये होते की एवढा इंटरेस्ट आहे, प्रश्न इतके होते, ते शोनंतर भरपूर वेळ थांबले विचारायला की मी काय प्रोडक्ट वापरला आहे, कशासाठी. म्हणजे ते बघून एवढं छान वाटलं की आजकाल आधीसारखं नाही आहे की simplicity is good obviously, but असं पण वाटतं की आपल्याला प्रेझेंटेशन महत्त्वाचं आहे, एन्करेजमेंट मिळते, की इन्स्पिरेशन मिळते आणि चांगलं दिसल्यावर आपल्याला नो अजून भा लाईक खूप छान वाटतं आपल्यासाठी की आपण कसं राहायला पाहिजे, ग्रूमिंग किती महत्त्वाचं आहे, हे सगळं मला आता लक्षात येते की लेडीजना त्याची किती गरज आहे. त्यांचा उत्साह बघून माझी इच्छा होती की मी अजून करू त्यांच्यासाठी आणि अमरीन मॅमने खूप चांगली अपॉर्च्युनिटी पण दिली आम्हाला की आम्ही इथं येऊन तुमच्या सगळ्यांसाठी एक सेमिनार ऑर्गनाईज करावं आणि खूपच छान राहिलं माझा experience. Thank you so much. Makeup is not a must, it is a choice, but केलं तर तुम्हाला स्वतःला छान वाटेल. कारण की आपण जेव्हा आपले आपल्याला जेव्हा कधी कॉन्शियसनेस असते फ्लॉजबद्दल किंवा डार्क सर्कल्सबद्दल, तर छोट्या मोठ्या टिप्स पण आपल्याला कामाला येतात. असं नाही आहे की तुम्हाला मेकअप आर्टिस्टच बनायला पाहिजे फ्युचरमध्ये. तुम्ही बनला तर खूपच चांगलं आहे, पण असं नाही आहे. बट काही लेडीज असे आहेत जे फुल मेकअप करत नाही, पण त्यांना हलकंसं कन्सिलिंग करून पण जे अगर छान लुक येत असेल तर why not. खूप चांगली फील्ड आहे आणि ज्यांना मेल डॉमिनंट फील्डमध्ये इंटरेस्ट नसेल तर ती ही फील्ड डेफिनेटली जॉईन करू.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.